हरे कृष्णा. आज आपण भगवद्गीतेच्या 11व्या अध्यायावरती चर्चा करणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं, 10व्या अध्यायामध्ये भगवंतांनी स्वतःच्या ऐश्वर्याचं वर्णन केल्यानंतर एका श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात की मी एका अंशाच्या द्वारे संपूर्ण विश्व व्यापून ठेवलेलं आहे. आणि अर्जुन जेव्हा हे ऐकतो की भगवंतांची एवढी अफाट शक्ती आहे, तेव्हा त्या शक्तीला पाहण्याची त्याची इच्छा असते. आणि म्हणून 11व्या अध्यायाच्या सुरुवातीलाच अर्जुन म्हणतो की हे भगवंता, तुम्ही जे मला ऐश्वर्य सांगितलेलं आहे त्या ऐश्वर्यामध्ये किंवा त्या ऐश्वर्य ऐकून माझा मोह नष्ट झालेला आहे, पण मला ते तुमचं विश्वरूप पाहायचं आहे, ज्या विश्वरूपामध्ये तुम्ही प्रत्येक गोष्टी स्वतःमध्ये सामावून घेता. आणि हे ऐकल्यानंतर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात की तुला ते विश्वरूप पाहण्यासाठी दिव्य दृष्टी असावी लागेल. पहिल्यांदा मी तुला ती दिव्य दृष्टी प्रदान करेन आणि मग तुला विश्वरूप दिसेल. हा आहे 11वा अध्याय. छोटंसं उदाहरण द्यावं असं वाटतं मला. एकदा एक शिष्य आपल्या गुरुंना म्हणतो की गुरु, मला प्रत्येक कणाकणामध्ये भगवंत पाहायचा आहे. मग त्या गुरूंनी शिष्याला एका समुद्रकिनारी नेलं आणि समुद्रकिनारी जी वाळू होती त्या वाळूकडे दाखवून म्हणाले, तुला ही वाळू दिसते का? तो म्हणाला हो. म्हणे वाळूचे कण मोजू शकतोस का? तो म्हणाला नाही. म्हणजे जसं ह्या वाळूच्या प्रत्येक कणाकणामध्ये देखील भगवंतांचं अस्तित्व आहे किंवा भगवंतांचं ऐश्वर्य आहे, पण ते जर तुला पाहायचं असेल तर तुला तुझे जे चक्षु आहेत ते दिव्य असणं गरजेचं आहे, किंवा तुझ्या जीवनामध्ये तुला ज्ञानाचा अतिशय गहन अभ्यास असणं गरजेचं आहे, तेव्हाच तुला ह्या कणाकणामध्ये भगवंत दिसू शकतील. अर्जुनाला भगवंतांनी दिव्य चक्षु दिले आणि आपले विश्वरूप दाखवलं. आता पहा काय ते विश्वरूप होतं. असंख्य मुख, असंख्य बाहू, भगवंतांनी असंख्य सुगंधी फुलांच्या माळा परिधान केलेल्या आहेत, संपूर्ण सर्वांगाला सुगंधी चंदन लावलेलं आहे आणि असं एक विश्वरूप की अतिशय महान असं रूप अर्जुन पाहतो. तर भगवंतांच्या मुखामध्ये अनेक ग्रहलोक, ब्रह्मांड जात आहेत आणि सर्व काही तो भगवंतांच्या मुखामध्ये पाहतोय. आणि इतकं महान रूप असं भगवंताचं बघितल्यानंतर अर्जुन गोंधळून जातो, घाबरून जातो. तो हेही पाहतो की जे जे युद्ध करण्यासाठी कुरुक्षेत्राच्या रणभूमीवरती एकत्रित आलेले आहेत ते सर्वजण देखील भगवंताच्या मुखामध्ये प्रवेश करतायत. आणि हे सगळं विश्वरूप पाहिल्यानंतर तो गडबडतो, गोंधळतो आणि भगवंतांना दोन्ही हात जोडून म्हणतो, भगवंता तुम्ही कोण आहात? आणि याच 11व्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात की मी काळ आहे, या संपूर्ण जगाचा संहार करणारा आहे. आणि मग तेव्हा अर्जुन दोन्ही हात जोडून भगवंतांच्या चरणांचा आश्रय घेतो, म्हणतो भगवंता क्षमा करा, मी तुम्हाला ओळखू शकलो नाही.
कारण कधी कधी मित्रांच्या समवेत असताना मी तुम्हाला अरे तुरे म्हणून मित्राची भाषा वापरली, कधी कधी जेवताना एकत्र, कधी कधी आसनावरती, कधी कधी निद्रा घेत असताना मी तुमची थट्टा केली, पण मला क्षमा करा. मला आज समजून आलेलं आहे की तुम्ही खूप महान आहात आणि म्हणून मला तुमचं हे विश्वरूप आता पाहायचं नाहीये, मला तुमचं ते द्विभुज रूप किंवा चतुर्भुज रूप पाहायचं आहे, कृपा करून ते तुम्ही दाखवा. आणि मग अर्जुनाची इच्छा ऐकल्यानंतर भगवंतांनी त्या विश्वरूपातून पुन्हा चतुर्भुज रूपामध्ये आले आणि द्विभुज रूपाचं दर्शन अर्जुनाला दिलं. आणि तेव्हा भगवान श्रीकृष्ण या 11व्या अध्यायामध्ये वर्णन करतायत की जेव्हा भगवंतांनी ते द्विभुज रूप दाखवलं तेव्हा भगवंत अर्जुनाला म्हणतायत की रे अर्जुना, फार सुंदर वर्णन आहे भगवद्गीतेच्या 11व्या अध्यायामध्ये. ते म्हणतायत भक्त्या त्वनन्या शक्त्या अहमेवाधियो अर्जुनः. की रे अर्जुना, एक लक्षात ठेव, हे जे माझं तू रूप आता पाहतोयस, तुला आवडणारं रूप, तुझ्या डोळ्यांना मोहक वाटणारं रूप, हे रूप सर्वांना शक्य नाही. पण भक्त्या त्वनन्या शक्य अहमेवाधियो अर्जुनः, की जे कोणी भक्तीचा आश्रय घेतलेला आहे, ज्यांनी भक्तियोगाचा आश्रय घेतलेला आहे, त्यांनाच हे माझं रूप पाहणं शक्य आहे. आणि म्हणून 11व्या अध्यायाच्या शेवटी विश्वरूप दाखवल्यानंतर भगवंत पुन्हा अर्जुनाला भक्तियोगाकडे वळवतात आणि म्हणतात भक्तियोग हा सर्वश्रेष्ठ आहे. आता तू माझं हे द्विभुज रूप पाहतोयस, हे केवळ भक्तांना शक्य आहे. आणि अशा रीतीने 11व्या अध्यायामध्ये विश्वरूप दाखवल्यानंतर सर्वात शेवटी पुन्हा भगवंत अर्जुनाला भक्तियोगाचं महत्व सांगतायत. आणि मग पुढच्या अध्यायामध्ये, ज्या अध्यायाचं नाव आहे भक्तियोग, त्यामध्ये भगवंत सविस्तरपणे भक्तियोगाची कशी चर्चा करतात ते आपण पुढच्या अध्यायामध्ये पाहू. हरे कृष्णा.